भिवंडीतील टाटा हौसिंग येथील एक हजार दोनशे चव्वेचाळीस सदनिका आर्थिक दुर्बल घटकांसाठी उपलब्ध करण्याची मागणी. भिवंडी तालुक्यातील मौजे राजनोळी येथील टाटा हाऊसिंग कंपनीने अमंत्रा हे निवासी संकुल उभारताना एम एम आर डी एने अधिक चटई क्षेत्र मंजूर केल्यानं टाटा हाऊसिंगकडून आर्थिक दुर्बल घटकांसाठी बांधलेल्या एक हजार दोनशे चव्वेचाळीस सदनिका या एम एम आर डी एकडे हस्तांतरित झाल्या. परंतु सदनिकांची म्हाडामार्फत सोडत नसल्यानं त्या दुर्लक्षित झाल्या असून त्यांची दुरावस्था झाली आहे. सदर सदनिका भिवंडी शहर व ग्रामीण भागातील आर्थिक दुर्बल घटकातील लाभार्थ्यांना वितरित करण्यात यावी अशी मागणी आमदार महेश चौगुले यांनी गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांच्याकडे निवेदन देऊन केली आहे. भिवंडी तालुक्यातील शहरी व ग्रामीण भाग हा प्रचंड मोठ्या प्रमाणात औद्योगिक स्वरूपात विकसित झालाय. येथील उद्योगधंद्यांमध्ये लाखो लोक रोजगारासाठी येत असतात. त्यांच्या निवाऱ्याची सोय होत नसल्यानं अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. तर आर्थिक दुर्बल घटकातील नागरिकांना आपल्या निवाऱ्यासाठी घराची खरेदी करणं हे त्यांच्या आवाक्याबाहेर आहे. त्यामुळे राजनोळी गावात टाटा हाऊसिंग कंपनीने बनवलेल्या एक हजार दोनशे चव्वेचाळीस सदनिकांची जोड सोडत ही अद्याप म्हाडाकडून झालेली नाहीये. टाटा हाऊसिंग या कंपनीने आर्थिक दुर्बल घटकांसाठी निर्माण करून एम एम आर डी एकडे हस्तांतरित केलेल्या सदनिकांची सोडत म्हाडामार्फत भिवंडी वास्तव्यास असणाऱ्या दुर्बल घटकांसाठी करण्यात यावी अशी मागणी महेश चौगुले यांनी केली आहे. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.